श्री गणेशोत्सव मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन मीठ गल्ली येथील शिवानुभव मंगल कार्यालय येथे माजी नगरसेवक तथा भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी श्री गणेश प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, भाऊसाहेब रोडगे, कसबा गणपती अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी सागर हिरेहब्बू, आजोबा गणपती ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, चंद्रकांत कळमनकर, प्रफुल्ल झाडबुके यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. सदर प्रसंगी उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, सुनील रसाळे, दास शेळके, संजय शिंदे, माजी उत्सवाध्यक्ष विनायक महिंद्रकर, विजय पुकाळे, कैलास मेंगाने, नंदकुमार उपाध्ये, विष्णू मुधळकर, लता फुटाणे, गणेश चिंचोळी, हेमा चिंचोळकर यांच्यासह उत्सव पदाधिकारी व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ट्रस्टी सुनील रसाळे आणि दास शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मध्यवर्तीची काय ताकद आहे ही दिसून आली. आज सगळ्या पेपरमध्ये फक्त मध्यवर्तीने जे प्रश्न मांडले डॉल्बीच्या संदर्भात, आणि बापू तुम्ही सांगितल्याप्रमाणे डॉल्बीच्या विरोधात मध्यवर्ती ही तत्परतेने विरोधात राहील.
ते मुद्दे परत वृत्तपत्रात सुद्धा येणं गरजेचं आहे, कारण लोकांना माहीत होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची ला एक परंपरा आहे आपल्या, असं नाही की कोण तर आलं स्थापन केलं, तसं नाही. हा खूप मोठा इतिहास आहे. आता वेळ कमी आहे त्यामुळे मी इतिहास सांगण्याच्या भानगडीत पडत नाही, परंतु या मध्यवर्तीला मानाचा पहिला देशमुखाचा गणपती आहे आणि शेवटी श्रद्धानंद समाजचा शेवटचा आजोबा गणपती आहे. हा इतिहास आहे, ही परंपरा आहे, ती इतर मध्यवर्तीला कुठल्याही नाही आहे. तरी येणारा गणेशोत्सव आपल्याला अत्यंत उत्साहात आनंदात साजरा करायचा आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके यांनी केले.